खामगाव तालुक्यातील लेकुरवाळी टेकडीवर SrushtiMangalam संस्थेकडून रक्षाबंधनानिमित्त आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. झाडांना राखी बांधून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. या उपक्रमामुळे वृक्ष वाचवण्याच्या मोहिमेला नवी ऊर्जा मिळाली आणि रक्षाबंधनाला सामाजिक व पर्यावरणपूरक असा नवा अर्थ प्राप्त झाला. या उपक्रमामुळे रक्षाबंधनाला पर्यावरणपूरक आणि सामाजिक संदेश देणारा एक नवीन आयाम प्राप्त झाला आहे. या उपक्रमात दिनेश उखळकर, राजेश शर्मा, उमेश खेडकर, संदीप फंदाट, विजय खंडागळे, वैभव कारंजकर, कलाध्यापक संजय गुरव, गौरव इंगळे, गणेश कोकाटे, संतोष डवले आदी सहभागी झाले.
हा वटवृक्ष आहे आणि एक पन्नास वर्षाचं वडाचं झाड एक हजार कोटी लिटर पाणी एका मोसमात जमिनीत त्यांच्या मुळाच्या द्वारे जमिनीत खोलवर मुरवण्याचं काम, जिरवण्याचं काम एक वटवृक्ष करत असतो. तर आपसे जे डोंगर आहे त्या डोंगरांवरती अशी वडाची झाडं असणं गरजेचं आहे. आम्ही या ठिकाणी तीनशे पेक्षाही वडाची झाडं यावर्षी लावलेली आहे.